नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपला संकल्प विकसित भारत या अभियानाअंतर्गत आज नरवाड येथे रथ आला. या रथाचे स्वागत अतिशय आनंदाने करण्यात आले. मोदी सरकारच्या विशेष योजना या ग्रामीण जनतेपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, असा या रथयात्रेचा मुख्य हेतू आहे. आज नरवाड ग्रामपंचायतीच्या वतीने या रथाचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक स्तरातील शासकीय कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपसरपंच श्रेयांश लिंबिकाई, ग्रामपंचायत सदस्य सुभाष कोळी, सतीशकुमार माळी, रामकृष्ण आवटे, विष्णू भिरडे, ग्रामपंचायत सदस्या लता जाधव, सुनंदा कांबळे, अनुसया बन्ने, ग्रामस्थ संभाजीराव शिंदे सरकार, M.K. Anna Mali, Tanaji Mali, Rajendra Banne, Sukhdev Shelke, Jyoti gas मिरजचे सन्मुख साहेब, B.K. Kamble, Balukaka Shinde, Rahul Nagargoje, Sanjay Bandgar, सर्व शाळेचे मुख्याध्यापक व स्टाफ, आरोग्य विभाग सर्व स्टाफ, तलाठी, कृषी सहाय्यक, पोस्टमन, महिला बचत गटाचे प्रतिनिधी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाभार्थ्यांच्या काही निवडक प्रतिक्रिया.
माध्यमातून आम्हाला जो काही कर्ज मिळतो, परत RS मिळतो, त्याचा आम्हाला खूप फायदा होतो आहे. असाच यापुढेही आम्हाला शासनाकडून लाभ मिळत राहावा, प्रशिक्षणही मिळत राहावे, एवढे बोलून मी माझं संपवते. धन्यवाद.
योजनेतून मला घरकुल मंजूर झाल्याबद्दल मोदी सरकारचे मी खूप खूप धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे 20 वर्ष झालं मी आता कागद देत बसतो तो. ते या मोदीच्या ह्याच्यानं माझं काम झालं, एवढंच मी आभार मानतो.
सगळ्यास नमस्कार करतो. गाववाल्यासनी सरपंच मला पंचायतमध्ये बोलवलं, तुम्हाला एक माणूस पाठवतो म्हणलं, एक माणूस पाठवलं, ते सगळे पेन्शनची माहिती दिलं, आम्ही कागदपत्र सगळे गोळा करून दिलं, आम्हाला पेन्शन मंजूर केले. हां.
धन्यवाद.